आगामी विधानसभा पा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या कल्याण जिल्हा सचिव विलास मामा रणदिवे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निवासस्थानी पक्षप्रवेश सोहळा पार पडला तर भाजप जिल्हा सचिवांच्या या पक्षप्रवेशाबाबत बोलताना शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी भाजपला थेट इशारा दिला आहे भाजपच्या वरिष्ठ लोकांनी कल्याण पश्चिमेत अपक्ष निवडणूक लढविण्याच्या तयारीत असलेल्या भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार आणि शहराध्यक्ष वरुण पाटील यांना वेळीच समज द्यावी अन्यथा आमच्या अखत्यारीत येणाऱ्या कल्याणपूर्व डोंबिवली आणि मुरबाड विधानसभेत आम्ही गप्प बसणार नाही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीं पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचे काम केल्यास त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला दिसून येतील असे शब्दांत शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी यावेळी भाजपला थेट इशारा दिला आहे या, या पक्षप्रवेशावेळी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर शिवसेना शहरप्रमुख रवी पाटील अरविंद पोटे माजी नगरसेवक जयवंत भोईर गोरख जाधव दुर्योधन पाटील महिला आघाडीच्या नेत्रा उगले माजी नगरसेविका हर्षाली थविल यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि अने कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि मराठा क्रांती मोर्चाचे आमचे वरिष्ठ असे पदाधिकारी मामा रंधवे उर्पविलास रंधवे यांनी आज विश्वनाथ बोईर यांच्या निवासस्थानी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्यांना भगवा ध्वज घेऊन आम्ही त्यांचा शिवसेनेत त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे हे स्वागत करतानाच भारतीय जनता पक्षाला मामा रंजवेच्या नावाने आम्ही काय बिटका देत नाही आहे मामा रंजवे आमच्या खांद्याला खांदा लावून देणारा कार्यकर्ता पहिल्यापासूनचाच आहे आणि त्यामुळे हा काही युतीतला हा प्रश्न नाही आहे पण भारतीय जनता पक्षाचे कल्याणचे स्थानिक नेते, ये नेते ते स्वतःला नेते समजून घेतात मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला विश्वनाथ भुईर यांच्या विरुद्ध त्यांनी अपक्षाची निवडणूक लढवली आणि धर्म पाळला नाही हे युती धर्म पाळला नसल्यामुळे यावेळीसुद्धा नरेंद्र पवार भारतीय जनता पक्षाचे लोकांना घेऊन अनेक प्रकारच्या सहली आयोजित करत आहेत अनेक प्रकारचे कामं करत आहेत आणि युतीधर्म न पाळता या ठिकाणी अपक्ष उमेदवारीची तयारी ही त्यांनी जोरदसपणे या ठिकाणी चालू केलेली आहे ते वरिष्ठ नेत्यांना त्यांच्या कळावी भारतीय जनता पक्षाच्या या निमित्तानेच आज या ठिकाणी मामारांदवेच्या प्रवेशाच्या वेळी मी सांगत आहे की नरेंद्र पवार आणि वरुण पाटील हे भारतीय जनता पक्षाचे इथले स्थानिक पदाधिकारी हे बंड करण्याच्या हिशोबामध्ये या ठिकाणी कल्याणमध्ये राजकारण करत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी वेळेत दखल घेऊन या दोघांना त्यातल्या तिथं तिथं थांबवलं पाहिजे अन्यथा भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये एकशे बावन्न ते एकशे पंचावन्न ठिकाणी लढत लढणार आहे अशा पद्धती भारतीय जनता पक्षाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या जर पाठीमागून सुरा फोकण्याचा प्रयत्न केला तर मात्र शिवसैनिक महाराष्ट्रातली कदापि हे सहन करणार नाही आणि कल्याणचे शिवसैनिक तर बिलकुल सहन करणार नाही बनकोरे कसं आहे मागच्या वेळेचा निवडणुकीचा आम्हाला अनुभव आहे आणि दोन हजार एकोणीस साली एकत्र अशा आमच्या शिवसेना पक्षामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करण्यात आलं आहे त्यामुळे आमचे उमेदवार पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या त्या त्या वेळेच्या तिथल्या तिथल्या लोकांनी तो प्रयत्न केलेला आहे त्यामुळे यावेळी आम्हाला भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाच्या हक्काप्रमाणे लहान भावांना त्यांनी सर्वच त्यांची घेण्याचा प्रयत्न करू नये आमच्या आमदारांना जे शिंदेसाहेब आम्हाला जेवढ्या जागा सोडतील त्या जागा शिंदेसाहेब ज्या लढतील ते युती धर्म म्हणून भारतीय जनता पक्षाच्या निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे पण तसा प्रयत्न मात्र स्थानिक लेवलला होत नसल्यामुळे आम्ही आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना हा इशारा देतो आहे की आपण वेळीच ही बंडखोरी थांबवा जय हिंद जय महाराष्ट्र कल्याणचे सैनिक सण सन करणाऱ्यांना याचा अर्थ तर या ठिकाणी बंडखोरी झाली तर आमच्याकडं कल्याणपूर्वसुद्धा आहे सुद्धा आहे सुद्धा आहे हे माझ्या अखत्यारीतले आहेत आमच्या कल्याण शिवसैनिकांच्या या ठिकाणी सुद्धा बंडखोरी होऊ शकते हा सूचक इशारा या ठिकाणी मी त्यांना देत आहे